नमस्कार, जय शिवराय. आज आपण भिवगडावरती आलो आहोत आणि भिवगडावरचा परिसर फिरताना या मागच्या बाजूला आपण आलो तर एक आपल्याला कातळात कोरीव असं पाण्याचं टाक पाहायला मिळते.
या पॉइंटवर आल्यानंतर इथून एवढा भारी दृश्य दिसतोय ना Waterfall चा, तर कायच सांगू. बघा तुम्ही स्वतः डोळ्याने. हे बघा, एक नंबर आहे. हे नको नको, हे मारते यार ती, नको येड्यावानी करू. काम पच्चीस झाले हे वाटायला लागले. जर अटॅक केला भाई काम पच्चीस. हे बघ, हे बघ, संशयगडाचे सेवेकरी आणि शेगवा गडाचे सेवेकरी.
गड
स्लिप रे बघ. हो.
तर इथे पाहू शकता आपल्याला शिवपिंड दिसते, एक तसेच ही दोन. तर शिवपिंडीची मुद्रा आपल्याला इथे दिसण्यात येते. तसेच या बाजूला त्या बाजूला सुद्धा एक आहे.
तर नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पावसाळ्याची ही उन्हाळ भटकंती तुमच्यापर्यंत मी घेऊन आले आज भिवगडाची. तर माझ्या पाठीमागचं दृश्य बघू शकता, हा सुंदर असा वाहणारा धबधबा तुम्हाला दिसतोय. मी पावसाळ्यात पहिल्यांदाच असा धबधबा बघायला आलोय आणि साईडलाच इकडे Bhivgad आहे. तेव्हा हा इकडे Bhivgad आहे, तिकडे जायचं वरती आपल्याला किल्ल्यावरती. तर चला माझ्यासोबत जाऊया आपण भिवगडावरती आणि भिवगडाचा जो काही इतिहास आहे तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तोपर्यंत या धबधब्याचा आनंद घ्या. तिकडे बघूया, झालं पॉसिबल तर जाऊ, नाहीतर मग कॅन्सल, तर भिवगडाकच जाऊ. तर चला जाऊया. असा रस्ता आहे इकडनं जायला. तर असा भारी आहे, एवढं काय वरती नाहीये किल्ला हा. एक अर्धा एक तासाची Trek आहे आणि वरती पोहोचू आपण. तर वरती काय काय अवशेष आहेत ते सगळे दाखवणार तुम्हाला माझ्या व्हिडिओ मार्फत. तर व्हिडिओ आवडले असेल तर आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की कशा वाटतात व्हिडिओ. तर चला, मयूर पुढे गेलाय, कॅमेरामॅन आपला बाबू म्हणे. चला इकडनं आपल्याला ह्या साईडने ना इथं मंदिर आहे देवीचं, इकडे गाड्या लावल्यात आणि ह्या साईडने आपल्याला वरती गडाकडे जायला रस्ता आहे भिवगडाकडे. आणि हा समोर बघा किती मस्त Waterfall वाहतोय, एक नंबर. इकडे वाडी आहे, त्या वाडीतून वरती आलो आपण आता. तर खालून ना ह्या पॉईंटवर आलोय. ह्या पॉईंटवर आल्यानंतर इथून एवढा भारी दृश्य दिसतोय ना Waterfall चा, तर कायच सांगू. बघा तुम्ही स्वतः डोळ्याने. हे बघा, एक नंबर आहे. आणि आमचा मयूर आणि बाबू तिकडे आहे बघा, मजा घेत आहेत ते आज.
चला लवकर,
चला लवकर चला.
चला मंडळी, लवकर लवकर Bhivgad बघायला चला.
आणि हा Waterfall चा सुंदर नजारा आहे, एक नंबर वाटतंय ना. हे आरडू नको बाबा. बघा इथे येऊन पोहोचलो या पॉइंटला. इकडे Waterfall या साईडला, इथे गोमाता आहे.
गाय मारायला धावते. ए भाई भाई ए काय करू नको यार, ती एक मारायला शिंग बघ आधी. सगळ्या मग तुमच्या मयूर घाबरला बाबू. हे नको नको, हे मारते यार ती, नको येड्यावानी करू भाई, ओढू नकोस. नॉर्मल नॉर्मल काम पच्चीस चालले.
अरे भाऊजी,
मला आता मला आता भीती वाटायला लागली. जर अटॅक केला भाई काम पच्चीस. ते बघ हे बघ,
चल या.
पिसळू नको बाबा. वासरू आहे ना तिच्याजवळ.
चल
माझी घाण फाटली.
मयूर, एक काम कर, तिला खाली आण, आम्ही इकडून येतो.
हे नको,
हा हा ती वर जाऊ नको सांगते, वर जाऊ नको सांगते.
चला. खाली सीन बेकार झालेला. बाबूला काय मारत होती सुयशला. मयूर वरती आला सटकून. माझं तर काम पच्चीस झालेलं, पण एका साईडने कसं कसं आलो इथं. पण आता दम लागला जास्त, मोठा ट्विस्ट आलेला आणि पाय पण स्लिप होत आहेत. आणि एक नशीब आहे की पाऊस बंद झालाय, नाही तर काम झालं असतं. स्लिप होत आहेत.
आता आम्ही
नवीन शूज ना ग्रीप सोडतोय लगेच.
गडाच्या मध्यावर आलेलो आहोत.
गडाच्या मध्यावर आलोय,
कदाचित हाच गडाचा
प्रवेशद्वार असेल. हवा सुटली मस्त, दम पण लागले आता जास्त, छातीत दुखते ती लोक. हो हवा झाली. आणि साईडचं बघा दुःख, किती मस्त वाटतोय हा सीन आणि नजारा, एक नंबर. हा
वाट
वाट इकडेच आहे. अरे लाव इकडे नजारा बघा, डोंगराच्या माथ्यावरून धुका चाललाय, का भारी वाटते खरंच, एक नंबर. बाबू काय सापडतोय काय माहिती. आता दुःखातून आलोय, दगदगीच्या जीवनातून सुखाच्या जीवनामध्ये. तर आता मध्यवर्ती पोचलोय, अजून वरती जायचंय, बघू किती पॅच आहे वरती जायला. इकडे पण या टेकडीवर जायला रस्ता आहे. याचा काय शोध लावायचं काम.
आपल्याला छोटीशी चिंबोरी भेटलेली आहे,
चिंबोरी पकडतोय भाई, पकडले
छोटीशी चिंबोरी भेटलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
चिंबोरी चावायची.
सोडू सोडू का?
बघा पोराची एनर्जी लेवल कुठपर्यंत आहे.
त्याचं असं आहे, बंद
इंजिनियर
तर त्याचं असं आहे की मयूरला वाटेत कोणी भेटलं की आज आमचा हा प्लॅन झालेला आहे. तर मयूर एका पायावर लगेच तयार होतो. तो एवढा उत्साही आहे की तो आताही त्याला बोलला तुम्ही लडाखला चला किंवा अमरनाथला चला, तरी तो यायची त्याची तयारी आहे.
लडाखला येऊ शकतो, येऊ शकतो.
तुम्ही थांबाल का जरा, आम्हाला वाट दाखवा.
इकडनं रस्ता आहे, पाय स्लिप होत आहेत,
गारगार खाली.
पाय स्लिप होत आहेत.
नमः पार्वती पते हर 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 हर.
महादेव महादेव. तिथं पूर्ण खाली गळ आहे आणि असं गवत झाले आता.
बाई बाई, आज तू माझ्या मी लक्षात ठेव, मी व्हेजिटेरियन आहे. हे चालेल स्वप्नीलच्या तर मी.
आता पुढे अजून एक Waterfall आहे, तो देखील दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे एक Waterfall आहे, इथं एक Waterfall आहे. इकडं असं मस्त धुक्याची चादर आपल्याला बघायला भेटते. चला खालचा नजारा बघितला, आता पुढे पूर्ण झाडे लागले, पाय पण स्लिप होत आहेत, जपून जपून टाकायचे साईडला.
घनदाट जंगल.
भीती वाटते डायरेक्ट खाली स्लिपर आहे. गवत पण एवढं जास्त झालंय ना, कमरेपर्यंत गवत आहे, वाटच नाही दिसत. मग अंदाज काढत जावं लागतं खाली इकडे तिकडे बघ. एक चुकीचं पाऊल आणि डायरेक्ट मृत्यूच्या दारी.
डेंजर वाट आहे रे.
हो, ही सदरेचं बघा, इमारतीचं वाड्याचं औषधाचं भेटतं आपल्याला दिसत. हे बघा इकडून वरती जाऊ, म्हणजे अजून टॉपला पोहोचायला दोन चार मिनटं, त्यानंतर तृप्त होऊन जाऊ आपण. हा बघा आता टॉपला येऊन पोहोचलोय. तर अजून काय काय बघायला अवशेष आहेत ते बघूयात. इथे झाडं उगलेले, ती इमारतीचे अवशेष बघितले इथं खाली, आणि हेच वाड्याचे पडलेले दगड वगैरे हेच आहेत. ते मंदिर आहे ना, त्या मंदिराच्या तिथे आपण गाडी लावली. इकडनं ह्या रस्त्यातून आलो आपण, असं इथे गाडी लावली आणि इकडनं असं सरळ, इकडनं असं त्या बाजूने आपण वरती आलो. इकडं Waterfall ठीक आहे ना, तर तिकडे काय आहे जाऊन बघू आपण. आजचा सुखद असा Trek, छोटा पण एक नंबर आहे. सर काळजी घ्या. बघ इथं पण हे वाड्याचे सदर म्हणजे दगडांचा अवशेष आपल्याला दिसतं बघायला. बघा इथे हा पूर्ण वाड्याचा अवशेष दिसतं. हे बघा हा वाड्याच्या भिंत पार तिथपर्यंत आहे ही भिंत. हे बघा ही मोठी भिंत आहे, तिथून तिथपर्यंत आहे. पोरं येऊन बसलेत त्या साईडला, जाऊन बघू. पाय गवत वाढलंय ना जास्त. इकडं पाण्याचं टाक आहे ह्या साईडला. हम्म संवर्धन व्हायला पाहिजे, म्हणजे याचं संवर्धन लय दिवस आधी केलेलं आहे ना.
हम्म
काय रे बारायगडवाले ना.
ते बार रायगडचं काम चालतंय.
इथं पाटेचं पण बघ ना, त्याच्यावर तर सगळं निघलंय भिवगडाचं टाका. हो एक नंबर आहे हा, इथून मस्त वाटतो सीन. सांगशेगडाचे सेवेकरी आणि सेगवागडाचे सेवेकरी.
हम्म सेगवागड
चल तिकडे बघू. मयूर तिकडे काय काय नाही, पट्टर बघून आलो. आता आलोय दुसऱ्या पॅचवरती बघायला आलोय ना, ते आम्ही सापडतोय. जी भुयारी टाकं वगैरे आहे ना ते बघायचं आपल्याला. त्याच्या कातळातल्या पायऱ्या बघायच्यात. ते इकडे कुठे आहे मयूर, आहे का काय? हा तिकडे बघा, इकडे एक ह्या साईडला भगवा झेंडा दिसतोय.
बुरुज दिसतोय.
बुरुज म्हणजे टाकं बिकं कुठे आहे? गप्पा. अरे पण कुठे आहे ते दुसरं, ते एवढं दिसलं ते.
अशक्य सुंदर असा निसर्ग Sahyadari.
तेच बोलतोय का
हे बघा साईडला किती मस्त वाटतंय.
ये बघ यो.
इकडनं खाली जायला रस्ते आहे बघा. ते बघायला आलोय ना, त्याचं फायनली दर्शन होते आपल्याला. असा रस्ता आहे इकडं, बाबू चाललाय तिकडे.
बघा इथे पाण्याचं टाकं येते, तृप्त झालं मन आणि आलो आपण इकडे. काय झालं बाळा?
पाणी एक
तर बघा हे भुयारी टाकं आहे आणि हेच आपण बघायला आलेलो इथपर्यंत. अजून दोन चार पॉईंट आहे ते देखील बघायचे, ते तुम्हाला दाखवतो. आणि भुयारी जे टाकं आहे ना ते बघा या साईडला इकडे, हे बघा एक नंबर. पाणी पिण्यायोग्य आहे का रे असं वाटतंय ना? बघूया चला. गाळ असणार आहे कारण संवर्धन झालं नाही तर खूप आधी संवर्धन झाले. पण पाणी बघा किती क्रिस्टल क्लिअर आहे, एक नंबर. आणि आलोय एवढं भारी वाटतंय ना, एवढं भारी वाटतंय ना सांगू शकत नाही. याच्या सग या सगळ्या किल्ल्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. हा किल्ला देखील तुमच्यापर्यंत मी Explore केलाय. तुम्हाला जर कधी यायला जर जमलं नाही तर माझ्या व्हिडिओमार्फत नक्की बघा आणि ह्या सुंदर किल्ल्याचा परिसर भरभ्रमंती करा नक्कीच. पावसाळ्यातील सुंदर असा Trek. दुर्गावरती आलोय आपण. माझ्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत असा सुंदर असा हा भिवगडचा दुर्ग Explore केला आहे मी. तर आता मयूर आणि आपला बाबू सुयश, आपण तिघे जण आणि मी स्वतः, आम्ही तिघे जण हा ही पावसाळ्यातली म्हणजे पहिली Trek आहे ही. मयूरनी रेनकोट काढला आणि पाऊस आलाय. <laughs> काय काय हास्याची गोष्ट झाली.
या निसर्गातलं पाणी प्यायला या,
एक निसर्गातलं पाणी प्यायला या.
जे आपल्याला लाखो करोडोच्या कंपनी, बिसलरी कंपनी असो किंवा किनले असो, त्यांची याची काय बोलतो
क्वालिटी तशी नाही भेटणार, एवढं क्रिस्टल क्लिअर आणि स्वच्छ आणि भारी टेस्टी पाणी आहे हे बघा.
हा पिऊन बघा.
हा सेगवा गडाचे सेवेकेरी, हा एक हा एक यांना सगळं माहिती आहे, एक्सपिरियन्स वाले माणसं आहेत. त्या माणसांसोबत आज आपण आलोय. अहो भाग्य आमचे, आणि तुम्हाला देखील आणले. चला पाणी टेस्ट करू,
मला पाणी
एक नंबर. आता पाऊस आलाय, रेनकोट घालतो, मोबाईल भिजला, काम पच्चीस होईल.
हे समाधान हे समाधान फक्त Sahyadari मध्येच.
हा हे समाधान Sahyadari मध्ये आहे फक्त.
दादा द्या आता इथं अमृत. हे पाणी नव्हे, हे अमृत हवे.
अमृत आहे अमृत,
नमस्कार, जय शिवराय. आज आपण भिवगडावरती आलो आहोत आणि भिवगडावरचा परिसर फिरताना या मागच्या बाजूला आपण आलो तर एक आपल्याला कातळात कोरीव असं पाण्याचं टाक पाहायला मिळतं. या पाण्याचं टाक असं कोरत असताना त्यांनी एक अशी नळी सुद्धा तयार केली, जेणेकरून पाणी पाणी ओव्हरफ्लो झालो की या बाजून ते असं फिल्टर होत या बाजूनी डायरेक्ट गडाच्या खालती जाणार, ही अशी त्यांनी नळी केली. आणि हे काम करत असतानाच कदाचित त्यांच्याकडून हे जाणीवपूर्वक केलंय किंवा कसं केलंय आपण ते त्याबद्दल काही एक अंदाज लावू शकत नाही, परंतु हे जरा भाग स्लिपरी आहे.
अंदाज नाही. स्लिप रे बाग हो.
तर इथे पाहू शकता आपल्याला शिवपिंड दिसते, एक तसेच ही दोन. तर शिवपिंडीची मुद्रा आपल्याला इथे दिसण्यात येते. तसेच या वरच्या बाजूला सुद्धा एक आहे. तर ही शिवपिंडाची मुद्रा ही जाणीवपूर्वक केलेली आहे किंवा हे काम करताना त्यांच्याकडून झालेलं आहे त्याबद्दल आपण सांगू शकत नाही. पण इथलेच आता आम्हाला गावची मुलं दिसली गावामधली, तर ते सांगत होते की हे देवाने कोरीव काम केलेलं आहे. म्हणजे अशा प्रत्येक गावात काही नाही आख्यायिका असतातच. तर या गडावर आपण आलात तर नक्की तुम्ही या शिव शिवपिंडीचं दर्शन घ्या, की नकळत तुमचा याच्यावर पायी देखील पडू शकतो. आमचंही पहिलं लक्ष गेलं नाही, परंतु ती आपले मयूरदादा मयूरदादांच्या लक्षात ते आलं तेव्हा मी ते पाहिलं. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने बाबूने आपल्याला पूर्ण माहिती दिली या खांब पाण्या टाक पाण्याच्या टाक्याची. इथे शिवलिंग देखील आहे, त्याचं देखील दर्शन झालं. आणि माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला असं अपरिचित इतिहास घेऊन येत असतो. तर आता पुढचं बघूयात पुढे काय काय अजून बघायला. तर दुसरी पोरं पण आलेत, तर बघूयात अजून वरती काय काय बघायला. I hope so तुम्हाला ही माहिती समजली असेल. चला आता मोबाईलमधून शूट बंद केलं आणि आता गोप्रो घेतलाय, मोबाईल चार्जिंग लावला. मयूरचेच जास्त फोटो झालेत मोबाईलमध्ये.
फक्त मोजून दोन.
बाकी आता या सुळक्यावरती जाऊ जाऊन बघू इकडे.
बाराशे रुपये.
आता पावसाळ्यात परत पावसात पहिल्यांदा हा गोप्रोने मला खूप वेळा धोका दिलाय. कायम डेड होतो आणि कायम खर्च करायला लागतो, त्याच्यामुळे खिसा पण खाली होतो जास्त.
तीनशे रुपये.
बघा इथे
पार्वती पते हर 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 हर.
महादेव महादेव. तर आलो आता इथे एक शेवटचं टोक आहे हा पॉईंट, म्हणजे इथं बसायला पण जागा आहे, पण रिस्की आहे, इथं कोणी येऊ नका. तर मित्रांनो ते भेटलेत हे नवीन, तर यांचा देखील यूट्यूब चॅनल आहे, लवकर नाव सांगूया. तुमचं काय यूट्यूबचे channel? Ash who, A S U H,
Double H W H double O hash two.
Ash who. नक्की सबस्क्राईब करा यांच्या चॅनलला.
भिवगडावरती सगळ्यात बघण्यात आलं तर एक स्तंभ आहे, तिथे आपल्याला आल्याच्या नंतरच ध्वजस्तंभाच्या इथेच आपल्याला एकदम स्फुरण आल्यासारखं वाटतं. म्हणून आपण आता छत्रपती शिवाजी महाराजांना एक नम्र अभिवादन करूया. सगळ्यांनी माझ्या मागून म्हणा. धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यांसी मारावे,
झुंजोन योग्यांसी मारावे,
मारिता मारिता घ्यावे
मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले,
राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तितुके कुत्ते,
मारो निघालावे परते,
मारो निघालावे परते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यदर्थी संशयो नाही,
यदर्थी संशयो नाही,
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हल्लकल्लोळ करावा,
मुलूक बडवावा की बुडवावा,
मुलूक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी.
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री Sambhaji maharaj की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
नमः पार्वती पते, हर हर
महादेव. Trek झाली आहे. तिकडचा सर्व त्या साईडचा पोर्शन कव्हर केला. गुफा वगैरे, भुयारी गुफा दाखवलं, तिथलं पाण्याचे टाकं दाखवलं, ज्या शिवलिंग होते ते देखील दाखवलं. मला मला माहीत नव्हते बट दिसले, बट एक नंबर तुम्हाला देखील दर्शन झालं. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर हर हर महादेव सगळ्यांना. असा वरती चढू, परत उतरायचं आहे खाली, आणि त्या साईडला Waterfall आहे, त्या साईडने खाली उतरायचं. आता तिथं ती गाय आहे का नाही काय माहीत नाही, बट बघू जाऊन ती गाय आहे का नाही तिथं. पाऊस थोडा थोडा येतोय. बसलेलो पाच दहा मिनटं, चिक्की वगैरे खाल्ली, पाणी पिलो, टाक्यातलं पाणी मस्त एकदम भारी टेस्ट आहे. तर तुम्हाला होप सो व्हिडिओ आवडत असतील. जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा, कसे वाटतात माझे व्हिडिओ. तर हा Bhivgad आहे ना, तो म्हणजे इथले मोठे मोठे किल्ले म्हणजे कर्नाळा असेल, कर्नाळा, कलावंतीन, प्रबळगड, मिरगड वगैरे हे किल्ले ना, हे ज्या वाटा आहेत ना त्या वाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी हे किल्ल्यांची निर्मिती केली जायची. तर आता इकडचं दृश्य बघा किती मस्त आहे, एक नंबर वाटते, पण सॉलिड आहे.